धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी. मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक 9 येथे सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. यावेळी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण आणि राधा तसेच सर्व विद्यार्थी गोपिकाच्या वेशभूषेत दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. तसेच हत्ती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की असा जयघोष करत मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने जन्माष्टमीचा कार्यक्रम साजरा केला. यावेळी नेहा जोशी यांनी श्रीकृष्ण यांचा जन्म व त्यांच्या चारित्र्याची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. यावेळी शाळेचे इन्चार्ज छाया करणकाळ, मनीषा गांगुर्डे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, रुकैया अन्सारी, माधुरी कोळपे, सर्व शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकल युक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ऍक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.